तर नमस्कार मित्रांनो, तर काल आपण गेलो होतो कराडमधील एका फेमस ठिकाणी की ज्याचं नाव आहे संगम घाट. संगम घाट हे ठिकाण सातारा जिल्ह्यात येते. तर हे ठिकाण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, जे की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, त्यांचे समाधीस्थान म्हणून देखील ओळखले जाते. हे ठिकाण कोयना आणि कृष्णाच्या काठी येते. तर आत एंट्री करताना तुम्ही बघू शकताय, रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठमोठी झाडे आहेत, सुंदर आकाश पाळणे, झोके देखील आहेत आणि बगल तिकडे हिरवेगार असे गार्डन आहे की जिथे लहान मुलांना खेळता वगैरे येईल. तर संगम हे कृष्णा आणि कोयना ह्या दोन नद्यांच्या काठी वसलेलं एक ठिकाण आहे. तर इथे कोयना नदी कृष्णेत मिळून कृष्णा ही नदी पुढे प्रवाहित होते. आणि यशवंतराव चव्हाणांच्या समाधीच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर ठेवला आहे. अनेक छोटी छोटी धार्मिक स्थळे आहेत. तर आत्ता आपण आलो आहोत यशवंतराव चव्हाणांची समाधी आहे त्या ठिकाणी. तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि भारताच्या राजकारणातील एक दूरदर्शी आणि प्रभावशाली असे नेते होते. त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सातारा जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावात झाला. अतिशय साध्या घरात त्यांचा जन्म झाला. साहेब शिक्षण, विचार आणि मेहनतीच्या बळावर मोठे झाले. त्यांनी स्वतंत्र लढ्यात सक्रिय भाग घेतला आणि स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राच्या विकासाचे स्वप्न उराशी बाळगले. तर बघू शकताय गाईज, त्यानंतर आपण परत इथे चहा घ्यायला थांबलो. तर राजधानी चहापाशी चहा एक नंबर आहे. जर तुम्ही कधीतरी ह्या रोडनं येत असाल तर राजधानी चहाला अवश्य भेट द्या. हा रोड बघा साताराकडे जाताना ना लागतो इथं. तर पुढे तिथं हॉटेल बघा, पुढे भाऊदा ढाबा हॉटेल आहे, तिच्या पाठीच आहे. तर इथे एक वर तुम्ही अवश्य भेट द्या राजधानी चहाला. तन्मय, तर कसा वाटला ब्रेड बटर? एक नंबर आहे ना? तर काहीच बघू शकताय तन्मय शेठ चहा, ब्रेड आणि बटर खाताना. हे दृश्य तुम्ही एकदा पाहून घ्या. Bread butter. तर काहीच बघू शकताय, आपण घेतलेला आहे चीज, मोझरेला चीज आणि पनीर. आणि यावरून तुम्हाला समजलं असेलच की आपला प्लॅन आज काय आहे. तर तुम्हाला दाखवतो आज आपण काय बनवणार आहोत. बघू शकताय दशरथ आपल्या मेनूची तयारी करत आहे. आणि दशरथ, आपल्या प्रेक्षकांना सांगा आपण काय बनवणार आहे आज. ओके, तर पिझ्झा बनवणार आपण आज. आणि हे तर मोझरेला चीज आणि अमूलचे पनीर. होय गाईज, इथे बघू शकता तुम्ही दशरथनं पिझ्झा बेसला
सॉस लावला.
सॉस लावून घेतलेला आहे, रेड सॉस. त्यानंतर दशरथनं आता मिओनीज, आपल्या घरचंच मिओनीज आहे मोझरेला, तर त्यामुळं खा की खा.
खा दावण.
आणि पिझ्झावरती मोझरेला पसरत आहे.
दगड.
संकेत, आपण जे पनीर आहे ते फ्रोझन होतं, तर ते फ्रोझन पनीर थोडंसं आपण नॉर्मल टेम्परेचर आणण्यासाठी एक नॉर्मल पाण्यात ठेवलेलं आहे. टॅप वॉटर आहे, पण आपलं टॅप वॉटर पण शुद्ध आहे, स्वच्छ आहे. आणि तोपर्यंत दशरथनं मोझरेला पिझ्झावरती मोझरेला पसरून घेतलेला आहे.
स्वच्छ त्यात घाण मावा.
आणि इकडे बघू शकता दशरथनं चॉप केलेले व्हेजीस, त्यामध्ये कॅप्सिकम आहे, टोमॅटो आहे, ऑनियन आहे आणि हां हे चारच वस्तू आहेत.
ऑनियन.
आणि इकडे बघू शकता पुदिना वगैरे आहे. तर बघा आता दशरथ काय करतोय.
पुदिना नाही टाकायचा.
पुदिना नाही टाकायचा गाईज.
जीव सोडून मी पिझ्झाच्या नादात.
पिझ्झावरती आता कॅप्सिकम टाकत आहे, त्यानंतर वेजेस, त्यामध्ये टोमॅटो, ऑनियन,
हे पहिलं
टोमॅटो, कांदा, काकडी काकडी नाही.
टोमॅटो, कांदा आणि काकडी वगैरे काही नको टाकू त्यात.
काकडी नाही.
Oregano, chilli flakes.
oregano, Chilli flakes पण टाकतो जरा स्वादानुसार.
नाही, आता आपल्याला इथे बोलायला लागलंय कसं लागलं.
गाईज, आणि आता आपलं पिझ्झाचं ट्रायल परफेक्ट झालं की कस्टमर असं भांडणं करणार आहे गाईज घ्यायला, पिझ्झा पिझ्झा करत.
पिझ्झा झालाय फक्त.
तर गाईज बघू शकताय आमच्या ओव्हनला थोडासा लोड आलेला आहे.
ओव्हरलोड झालाय.
ओव्हन ओव्हरलोड झाला आहे.
लोड झाला.
लाईट तर लागलेला आहे गाईज. अरे बापरे. आणि गाईज ओव्हन जादू जादू खेळत आहे.
असं तसं आता आणि की
तर बघू शकताय 100हून अधिक प्रयत्नानंतर आमचा ओव्हन चालू झालेला आहे.
रडून रडून ओव्हन चालू झालाय.
चालू राहील ना बाबा ह्यो? जर पिझ्झा आमचा तिथं पडलाय, म्हणजे आहे ठेवला आहे.
पडला आहे तिथं पडला नाही.
तर आपले तन्मय साहेब आलेले आहेत.
मागं मागं टॅक्सी.
या ठिकाणी आतुरतेने पिझ्झाची वाट बघण्यात येत आहे, पण या ठिकाणी ओव्हन चालू होत नाही.
ए बाजूला ए हात लावून सोडला आता.
वेळ चालू केलाय गप्प बाबा.
चालू केलाय, कसं तरी ट्राय केलाय.
तर आपले पीटर मीटर या अध्यक्षांनी ओव्हन चालू केलाय.
आनंद आहे.
यांना त्यातला एक पीस देण्याची माझी विनंती करतो आशिष भाऊंना. हा बघा आपला पिझ्झा झाला काय, फक्त शिजायचा राहिला.
फक्त काय शिजायचं राहिलं नाही तर पिझ्झा खायला रेडी आहे गाईज.
Guys and guys, guys and guys.
पिझ्झाचा वास एवढा खमंग सुटलाय. अरे एकदम एकाने काय कोणाचं भागणार आहे.
तर गाईज आमचा ओव्हन चालू झाला होता, पण तन्मय शेटनी जरा थोडंसं त्याच्याबरोबर चेष्टा मस्करी करत ओव्हन परत आणि बंद झाला आहे.
तुला काय केलं असं नाही, 5 मिनिट जरा शांत जरा.
सॉरी, या ठिकाणी अतिशय माझ्याकडनं मोठी चूक झाली.
गंभीर एक एक कर आणि दोन्ही एकदम करू.
आधीच गंभीर परिस्थिती, वातावरण खूप तापलेलं असतानाही मी चेष्टा केली. या ठिकाणी मला फाईन भरायला लागणार आहे.
दोन्ही एकदम.
आशिष सर आमचे छान ब्लॉग करत आहेत, त्यांना सपोर्ट करा, लाईक करा.
फोन आता रडवणार आहे मस्तपैकी चालू करताना.
तर गाईज, आमचे यशवर्धन साहेब जरा थोडेसे जरा सिक आहेत, आजार आहेत जरा थोडेसे, त्यांना फीवर वगैरे टाईपसारखे जरा सिमटम्स येत आहेत. तर आम्ही चाललो आहे डॉक्टरांच्याकडे. तो पण बॅकएंडला आपले ओव्हनचं काम पण चालू आहे. तर ते करत करत आपण आल्यानंतर पिझ्झा खायचा आहे. तर गाईज, चलो डॉक्टरकडे. तर गाईज, आता आम्ही पवई नाकाहून आमच्या रेग्युलर डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडे चाललो आहे. तर डॉक्टरांकडे जाऊन बघू यशवर्धनला काय झालेलं आहे. थोडं डॉक्टर जर बोलले काय टॅबलेट्स वगैरे होत असेल तर ठीक, नाहीतर इंजेक्शनच घेऊ. आणि हा बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा. तर काय बघू शकताय, आम्ही डॉक्टरकडे आलेलो आहे, सोनाली क्लिनिक दवाखाना म्हणून. आणि आता डॉक्टरला दाखवून आम्ही तुम्हाला सांगूच काय झालं यशोवर्धनला. तर आमचा पेशंट यशोधन, बरं वाटते ना? जाने नाही.
एवढ्यात नाही, लय जणांना घरी बसवायचा.
संपला विषय. बघू शकता, दशरथ पुन्हा एकदा पिझ्झा बनवण्याचा प्रयत्न करत आहे.
पिझ्झाची वाट लावून तिसरा पिझ्झा आता तयार आहे.
तर पहिला पिझ्झा आपण बघू शकताय, हाय टेम्परेचर, हाय, सॉरी, हा दुसरा आणि तिसरा आहे.
दुसरा पिझ्झा.
तर हा एक आहे आणि हा दुसरा आहे. तर हे पिझ्झे काही जर थोडेसे फ्लॉप झालेले आहेत, तर तिसरा पिझ्झा ब्लॉकबस्टर बनवण्याचा प्रयत्न दशरथ करत आहे. तर गाईज, आपण बघू आता हा पिझ्झा कसा होतोय. आलोय मेसमध्ये जेवायला आणि आमच्या काकू, जेवण एक नंबर असते.
संकेत आहे की. पुण्याला कधी येऊ रे आता?
आणि आमच्या मित्राचा बड्डे आहे रोहितचा, तर विश करायसाठी यशनं फोन केलाय त्याला.
2 मिनिटं म्हणतोय, 2-3 तास.
तर भेटू जेवणानंतर.
रे.